दशमद्वार अग्रशून्य सूक्ष्म गगने जेतसे उन्मनी अखिल रूपे द्विविध भाग पिंडी द्विविध ब्रह्मांडी याते पाडे पाडे ब्रह्मरंध्रे ज्ञानदेव म्हणे शून्यातील रूप अनंत ब्रह्मांडे जेथे आहाती. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग याच्या पहिल्या क्रमांकाच्या श्लोकावर चिंतन करतोय. मय्यासक्त मनः पार्थ योगं युञ्जन्मदाश्रया असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. ते ऐक अर्जुना, माझी व्यापकता, माझ्या स्वरूपाची जाणीव येण्याकरता काय केलं पाहिजे ते मी तुला सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक, भगवंत सांगतात. 6व्या अध्यायाच्या शेवटचा श्लोक, योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः. ज्याची माझ्यावर श्रद्धा आहे, विश्वास आहे, मीच त्याचं हित करू शकतो, त्याचं कल्याण करू शकतो, हे ज्या मनुष्याच्या मनोपटलावर कोरलं गेलं आहे, हे ज्यानं स्वीकारलं आहे अर्जुना, आणि मीच करता आहे, माझ्याच शक्तीनं हे संपूर्ण त्रैलोक्य चालतं, नवे नवे त्रैलोक्यातलं दृश्य अदृश्य जे काही आहे ती सगळी माझीच निर्मिती आहे आणि माझ्याच आधिपत्याखाली ते चालतं, हे ज्याला कळालं आणि ते कळून आपण आता काहीच नाही, आपण कडसूत्रे बाहुलीसारखं आहे, भगवंत ठेवील तसं आपल्याला राहावं लागतं. हे ज्या साधकानं खुणगाट मारली, स्वीकारलं आणि माझ्या सेवेमध्ये आला, मला पूर्णपणे शरण गेला, अर्जुना तो भक्त मला आवडतो. या श्लोकात सांगितल्याप्रमाणे योगाभ्यास केला पाहिजे. भगवंताच्या ठिकाणी मनाची एकाग्रता नवविद्ये भक्तीद्वारे साधता येते.
परीक्षिती श्रवण, शुकमुनी कीर्तन, प्रल्हाद स्मरण नाम मंत्र, लक्ष्मी पादसेवा, पृथ्वीराज अर्चन, अक्रूर वंदन भक्तिभावे, दास्य हनुमंत सख्यत्व अर्जुन, आत्मनिवेदन बलिराज, नवविधा भक्ती नऊ जणे केली, भागवती वदली व्यासवाणी. भागवतामध्ये या नवविधा भक्तीवर प्रकाश टाकला आहे महाराज. आणि एक एक भक्ती त्याचा अवलंब करून एकेका भक्ताचा उद्धार होऊन गेलेला आहे महाराज. या नवविधा भक्तीमध्ये प्रथम क्रमांकाला येते ती श्रवण भक्ती. आणि या श्रवण भक्तीद्वारेच पुराणात साक्ष आहे की राजा परीक्षिताचा सुद्धा उद्धार होऊन गेला. आणि आपण आता अभ्यासतोय तो अर्जुन जो मायेमध्ये अडकला होता, मोहामध्ये अडकला होता, अज्ञानाने घेरला गेलेला होता, त्या अर्जुनाला भगवंत स्वस्वरूपाची जाण करून देत आहेत की मी नेमका कसा आहे, माझी व्यापकता किती आहे आणि या संपूर्ण जगताचा खरा भोक्ता मीच आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती मृच्छती. हे ज्याला कळालं अर्जुना, तो जीवनामध्ये शांतीच अनुभवतो. आणि म्हणून अवधान देऊन हे सगळं ऐकावं याकरता हा सगळा आटापिटा माऊली सांगतायत आणि भगवंतही अर्जुनाला तेच सांगतायत. माऊली या ज्ञान विज्ञान योग अध्याय 7 या 1 क्रमांकाच्या श्लोकवर भाष्य करताना याच अध्यायाच्या ओवी क्रमांक 9 मध्ये वर्णन करतात. ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्या रूढ, जेने थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. अर्थात एवढं ज्या ज्ञानाचं मोठं फळ आहे, गूढ व मार्मिक ब्रह्मज्ञान वाक्याद्वारा सांगेन माऊली म्हणतात, असं सहज सांगून जाईन की ज्या थोडक्यानेच पण मनातील पुष्कळ इच्छा पूर्ण होऊन जातील. माऊली गीतेवरची टीका करत असताना त्या ठिकाणी इतक्या दृढ निश्चयानं श्रोत्यांना सांगताहेत की तुम्ही फक्त श्रवण करा, उद्धार होऊन जाईल. हा भवसागर तुम्ही सहज तरून जाल. भगवंत अर्जुनाला जे सांगताहेत अगदी त्याच अनुषंगानं भगवंत सांगत असलेलं वर्णन माऊली श्रोत्यांना सांगतायत आणि ते सांगत असताना त्याचं फळ सुद्धा सांगून टाकतायत की ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेणे थोडे न पुरेल कोड. तुमची जी इच्छा आहे त्या पूर्ण होऊन जातील, आवड पूर्ण होऊन जाईल. बहुत मनीचे, कारण मनामध्ये इच्छा खूप असतात महाराज. म्हणून एवढं ज्या ज्ञानाचं मोठं फळ आहे की जे तुमच्या इच्छाच पूर्ण करून टाकतं, फक्त सावध चित्तानं तुम्ही ते ऐकायला पाहिजे. असं हे गूढ व मार्मिक ब्रह्मज्ञान हे केवळ छोट्या छोट्या वाक्याद्वारे माऊली म्हणतात मी सांगून जाईल की ज्या अति अल्प शब्दात सुद्धा मनातील तुमच्या पुष्कळच्या इच्छा केवळ ऐकून पूर्ण होतील. अनुसरल्यावर तर प्रश्नच नाही, त्याचं फळ तर मोजताच येणार नाही. पण फक्त मनातून तुम्ही श्रवण केलं तरी त्या मार्गानं श्रोता चालल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री माऊलींना आहे. इतकी शक्ती माऊलीच्या त्या वर्णनात आहे महाराज. आणि भगवंत अर्जुनाला जे सांगतायत त्या संवादाविषयी, त्या ज्ञानाविषयी माऊली श्रोत्यांना उद्देशून म्हणतायत, ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ, जेने थोडे न पुरे कोड बहुत मनीची. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.